मागील भागात काय झालं हे जाणून घेण्यासाठी या आधीचा पूर्ण भाग नक्की ऐका. हे जीवन सुंदर आहे भाग 40. थोड्या वेळातच राघव भानावर आला. आजूबाजूला कुठं मदत मिळते का ते बघण्यासाठी मोठ्यानं मदतीसाठी हाक देऊ लागला. तेवढ्यात तिथून एक ऑटो रिक्षा जात होती. राघवनं त्या रिक्षावाल्याला थांबवलं. त्यात दोन माणसं बसलेली होती. त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळालं. त्यांनी राघवला मानसीला रिक्षात बसवण्यात मदत केली. कोणत्या दवाखान्यात नेऊ? रिक्षावाल्यानं विचारलं. भाऊ, शहरात जो सगळ्यात चांगला दवाखाना असेल तिथं न्या, राघव म्हणाला आणि रिक्षावाल्यानं शक्य तितक्या फास्ट रिक्षा नेली. एका मोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलजवळ रिक्षा थांबली. रिक्षातला एक माणूस लगेचच उतरून धावत आत गेला. त्याच्यासोबत दोन वॉर्ड बॉय स्ट्रेचर घेऊन आले. सगळ्यांनी मिळून मानसीला रिक्षातून बाहेर काढलं आणि स्ट्रेचरवर झोपवलं. दोन्ही वॉर्ड बॉय जलद गतीनं स्ट्रेचर इमर्जन्सी रूमकडं नेत होते. थांबा एक मिनटं, तुम्हा दोघांना कळत नाहीये का बंद केस आहे ती? ॲसिड हल्ला झालेला दिसतोय. आधी पोलीस केस होईल, मग बाकीच्या गोष्टी. आणि पेशंट ॲडमिट करायच्या आधी काही रक्कम ॲडव्हान्स जमा करावी लागते, त्याचं काय? पेशंटचे नातेवाईक कोण आहेत? आधी त्यांना सगळं बोलू द्या. रिसेप्शनिस्ट तिच्यासमोरून स्ट्रेचर नेताना त्या दोन वॉर्डबॉयवर अक्षरशः खेकसली. डॉक्टर नकुल तिथून जात होते. रिसेप्शनिस्टचं बोलणं त्यांच्या कानावर पडलं. काय नाव तुमचं? मिस संगीता. काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तुमच्या मते मग अशा पेशंटच्या नातेवाईकानं पेशंट घेऊन आधी सरळ पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे. मग पोलीस केस करून तोपर्यंत पेशंट वाचला तर पोलीसच त्याला दवाखान्यात घेऊन येतील, हो ना? What a nonsense. आणि अजून काय? पैसे जमा करण्यासाठी बोललात ना?
तुमचा कोणी असता नातेवाईक तर तुम्ही आधी पैसे घेतले असते, नाही? पेशंटला ताबडतोब इमर्जन्सी रूममध्ये शिफ्ट करा, कळलं? आणि हॉस्पिटलच्या प्रोटोकॉलनुसार पोलिसांना तुम्ही इन्फॉर्म करा. या अशा तुमच्यासारख्या मनोवृत्तीच्या लोकांमुळं डॉक्टर लोकांचं नाव खराब होतं. तुमच्या अशा वागण्यासाठी तुम्हाला मेमो का देण्यात येऊ नये ह्याचं लिखित स्वरूपात उत्तर मला उद्यापर्यंत हवंय. डॉक्टर नकुल रिसेप्शनिस्टवर खूप चिडले. वॉर्ड बॉयनं तोपर्यंत मानसीला इमर्जन्सी रूममध्ये शिफ्ट केलं. राघव मानसीसोबतच होता. मानसीला सतत आवाज देत होता. मानसी मात्र निश्चित पडून होती. डॉक्टर नकुलही लगेच तिथं पोहोचले. तोपर्यंत इमर्जन्सी रूममधल्या ड्युटी डॉक्टर आणि नर्सनं मानसीवर प्रथमोपचार सुरू केले होते. राघव इमर्जन्सी रूमच्या बाहेर थांबला होता. तो मनोमन देवाचा धावा करत होता. मी डॉक्टर नकुल, प्लास्टिक सर्जन आहे. हे माझंच हॉस्पिटल आहे. किती वेळ झाला ॲसिड अटॅकला? डॉक्टर नकुल यांनी राघवला विचारलं. अर्धा तास झाला असेल सर, राघव म्हणाला. ओके, तुम्ही पेशंटचे कोण? डॉक्टरांनी परत विचारलं. सर, मी मित्र आहे तिचा, राघव म्हणाला. ठीक आहे, पेशंटच्या घरचे किंवा तुमच्या घरचे बोलावून घ्या. पोलिसांना योग्य ती मदत करा. मी तोपर्यंत पेशंट बघतो आणि नंतर तुमच्यासोबत बोलतो. डॉक्टर नकुल राघवच्या खांद्यावर आश्वासक हात ठेवून बोलून गेले. राघवला थोडा धीर आला. त्यानं त्याच्या घरमालकाला फोन करून माईला फोन देण्यास सांगितलं. माई, अगं मी बोलतोय, राघव. हे बघ, घाबरू नकोस. मानसीची तब्येत खराब आहे, त्यामुळं तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. मी हॉस्पिटलचा पत्ता देतो, त्यावर तू आणि रजनी ये. येताना घरात असतील तेवढे पैसे सोबत आण आणि जमलं तर आपल्या घरमालक काकांनाही काही मदत केली तर तेही पैसे आण.
राघव एका दमात म्हणाला. का रे, काय झालं अचानक? माई खूप काळजीनं विचारत होत्या. माई, तू जास्त टेन्शन घेऊ नको. तू इकडं आली की मी तुला सांगतो. राघवनं फोन ठेवून दिला. दुसरा फोन हॉस्टेलच्या वार्डनला लावला. त्यांना मानसीच्या घरी कळवायला लावलं. माई आणि रजनी राघवनं सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचल्या. राघवनं घडलेली सगळी हकीकत माईंना सांगितली. हॉस्पिटलचे पैसे जमा केले. तोपर्यंत डॉक्टर नकुल बाहेर आले. डॉक्टर, मानसी कशी आहे? राघवनं विचारलं. मानसिक धक्का बसलाय खूप मोठा, त्यामुळं बेशुद्ध आहेत. अजून नक्की काही सांगता येणार नाही. आम्ही योग्य ते उपचार सुरू केले आहेत. ॲसिड अटॅक झालेला आहे, पण नशीब हे म्हणावं लागेल की डावा डोळा शाबूत राहिला. चेहरा, मान, डाव्या बाजूचे केस जळालेत. आपण त्यावर प्लास्टिक सर्जरी करू शकतो. 2, 4 किंवा जास्त ऑपरेशन लागतील. ती सगळी एका वेळेला होणार नाही. काही दिवसांच्या गॅपनं करावी लागतील, डॉक्टर नकुल म्हणाले. सर, पावसात भिजल्यानं जखम जास्त खराब झाली का? सर, रस्त्यात मला चटकन मदतच मिळाली नाही. राघव हतबल होऊन बोलत होता. पावसाची मदतच झाली म्हणावं लागेल. आपल्याला भाजल्यावर आपण नळाखाली पाण्याच्या धारेत हात धरतोच ना, तसंच समजा हवं तर. बरं, मानसीच्या घरून कुणी आलंय का? डॉक्टरांनी विचारलं. सर, मी तिच्या घरी कळवलं आहे. मानसीचे आईवडील इथं नसतात, त्यामुळं त्यांना यायला वेळ लागेल, राघव म्हणाला. It's okay. आपण योग्य ती ट्रीटमेंट सुरू केली आहे. मानसीला सध्या आम्ही ICUमध्ये हलवतोय. तिच्यासाठी जे चांगलं असेल ते सगळंच करू आपण, डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. रात्रीचे 11:30 वाजले होते. बाहेर मुसळधार पाऊस पडतच होता. काही केल्या मात्र मंदाताईंना झोप लागत नव्हती. त्यांनी सुधीररावांना आवाज दिला. काय ग मंदा, काय झालं? काही त्रास होतोय का? बरं वाटत नाहीये का?
सुधीरराव मंदाताईंच्या कपाळाला हात लावत म्हणाले, खूप घाबरल्यासारखं होतंय. एक वेगळीच बेचैनी जाणवत आहे. आपल्या मुली ठीक असतील ना हो? गौरी तरी आताच येऊन गेली. मनू ठीक असेल ना? मनूला भेटायची खूप इच्छा होते. आपण एक दिवस जाऊन येऊ का? मंदाताई म्हणाल्या. तू तर असं करते जसं की मुली 2 दिवसांपूर्वी घराच्या बाहेर पडल्यात शिक्षणासाठी. एव्हाना सवय व्हायला हवी होती तुला. बरं, तू म्हणतेस तर पुढच्या रविवारी वगैरे जाऊन येऊ. सुधीररावांनी मंदाताईंची समजूत काढली. मंदाताई खूप घाबरलेल्या होत्या. त्या उठून देवघरात गेल्या आणि तिथं बसून नामस्मरण करायला लागल्या. तेवढ्यात घरातला लँडलाईन खणकला. त्या आवाजानं मंदाताईंच्या काळजात एकदम धस्स झालं. सुधीररावांनी फोन उचलला. मंदाताई त्यांच्या मागं जाऊन उभ्या राहिल्या. सुधीरराव कुणासोबत तरी बोलले आणि त्यांच्या हातातला रिसिव्हर गळून पडला. काय झालं? कुणाचा फोन होता? मंदाताई काळजीनं विचारत होत्या. मानसीच्या हॉस्टेलच्या वॉर्डनचा फोन होता. मनूची तब्येत चांगली नाहीये, दवाखान्यात भरती आहे ती. आपल्याला ताबडतोब बोलावलं आहे. सुधीररावांच्या आवाजाला कंप सुटला होता. हे ऐकून मंदाताई मटकन खाली बसल्या. सुधीररावांनी गावातल्या एक दोन ओळखीच्या लोकांना फोन लावले आणि ड्रायव्हरला घेऊन दोघं मानसीकडं जायला निघाले. पावसाचा जोर कायमच होता. रस्त्यावरचं नीटसं दिसतही नव्हतं. कारमध्ये एक भयान शांतता होती. मंदाताई आणि सुधीरराव पहाटे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. सुधीरराव रिसेप्शन काउंटरवर मानसीची विचारपूस करत होते. राघव तिथंच वेटिंग एरियात होता. सुधीररावांनी मानसीचं नाव घेताच तो त्यांच्या जवळ गेला. काका, मी राघव, मानसीचा क्लासमेट. मीच मानसीला हॉस्पिटलमध्ये आणलं. या इकडं, राघव म्हणाला. सुधीरराव आणि मंदाताई राघवसोबत गेले.
ते ICUच्या बाहेरच्या काचेतून मानसीला बघत होते. बेडवर मानसी निपचित पडलेली होती. मानसीच्या चेहऱ्यावर पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या लावलेल्या होत्या. काय झालं मानसीला? मंदाताईंनी रडत रडतच विचारलं. काकू, तिच्यावर ॲसिड हल्ला झाला. राघवनं खाली मान घातली. काय? मंदाताईंना भोवळ आली. माईंनी त्यांना तिथल्या खुर्चीवर बसवलं. प्यायला पाणी दिलं. तूच तर केला नाहीस ना? सुधीररावांनी राघवची कॉलर पकडली. रागानं त्यांचे डोळे लाल झाले होते. मी केला असता तर माझ्या आईला आणि बहिणीला इथं सोबत घेऊन रात्रभर नक्कीच बसलो नसतो, राघव शांतपणे म्हणाला. सुधीरराव थोडे शांत झाले. त्यांनी बाजूला पाहिलं. माई आणि रजनी तिथंच होत्या. मग कोण आहे तो नराधम? तू नाव सांग त्याचं. आत्ताच मी पोलिसांच्या हवाली करतो त्याला, सुधीरराव चिडून म्हणाले. वीरेन, वीरेन चौधरी नाव आहे त्याचं. मी कालच त्याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवली. एव्हाना तो पकडला गेला असेल. राघवनं वीरेनचं नाव घेताच मंदाताई आणि सुधीररावांच्या पायाखालची जमीनच सरकली. वीरेनचं नाव ऐकताच सुधीरराव आणि मंदाताई एकदम स्तब्ध झाले. कितीतरी वेळ वेटिंग रूममधल्या बेंचवर ते दोघं बसून होते. सत्येंद्रचा मुलगा वीरेन असा वागू शकतो यावर विश्वासच बसत नाहीये. गावात चर्चा होती तो आता वाया गेला याची. पण तो मानसीच्या कॉलेजमध्ये कसा आला? मानसीही कधी त्याच्याविषयी काहीच म्हणाली नाही. एक सत्येंद्र होता. यारी दोस्तीसाठी अगदी जीव द्यायची तयारी असायची त्याची. आणि एक वीरेन आहे. सत्येंद्रच्या पोटी का जन्म झाला असेल याचा? यानं तर घराण्याची पुण्याई अगदी धुळीला मिळवली. सुधीररावांच्या डोक्यात विचार सुरू होते.
उमे, बरं झालं गेलीस ते. काय तोंड दाखवलं असतं आपण एकमेकांना. तू असती तर कदाचित हा दिवस दिसला नसता. तुझ्या मुलाला तू चांगले संस्कार दिले असतेस. मानसीच्या बारशाच्या दिवशी आलेले ते साधू महाराज बोलले होते. दोन योग म्हणजे हा पहिला योग तर नाही ना? नाही नाही, असं काही नसावं. देवा, माझ्या मनूला दीर्घायुष्य दे. माझ्या वाट्याचं सगळं सुख तिच्या पदरात टाक. इकडं मंदाताईंच्या मनातही विचारांची कालवाकालव सुरू होती. थोड्या वेळानं डॉक्टर नकुल राऊंडवर आले. डॉक्टर साहेब, मी मानसी माझी मुलगी आहे. सुधीरराव शब्दांची जुळवाजुळव करू लागले. मानसी ठीक तर आहे ना? कधी शुद्धीवर येईल? मंदाताईंनी विचारलं. शुद्धीवर कधी येईल हे सांगणं जरा अवघड आहे, डॉक्टर नकुल बोलत होते. त्यांनी मंदाताई आणि सुधीररावांना पुढची सगळी ट्रीटमेंट, ऑपरेशन्स आणि त्याचा खर्च याबद्दल माहिती दिली. डॉक्टर साहेब, कितीही पैसा लागू द्या, पण माझ्या मानसीला पूर्वीसारखं करून द्या, मंदाताई डॉक्टरांसमोर हात जोडत म्हणाल्या. मी समजू शकतो तुमच्या भावना. विज्ञानानं जेवढी प्रगती केली तेवढ्याच गोष्टी शक्य आहेत. मानसीला पूर्वीसारखं करायला खूप सारी ऑपरेशन लागतील आणि तिला ती झेपायलाही हवी. सध्या ती शुद्धीवर येणं खूप महत्त्वाचं आहे. आपण शक्य तितकं बेस्ट करू तिच्यासाठी, डॉक्टर नकुल म्हणाले आणि निघून गेले. काय होईल पुढे? मानसी शुद्धीवर येईल का? तिच्यावर झालेल्या आघाताचं दुःख ती पचवू शकेल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.